नमस्कार, मी अशोकराव जाधव, रत्नागिरी जिल्हा काँग्रेसचा उपाध्यक्ष. आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने ईव्हीएम हटाव देश बचाव असं आंदोलन घेतलेलं आहे. हे धरणं आंदोलन अशासाठी आहे की याच्यामध्ये सर्व महाविकास आघाडीचे पक्ष, समविचारी संघटना आणि सर्व संघटना मिळून आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. त्या धरणं आंदोलनाचा हेतू इतकाच आहे की गेल्या 20 तारखेला महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, 23 तारखेला त्याचा निकाल लागला, परंतु हा पाशवी निकाल ईव्हीएम मॅनेज करून लावलेला निकाल आहे आणि त्याच्यावर हे भाजपा, शिंदे सरकार आणि अजित पवारचं सरकार आलेलं आहे. आमचा या सरकारला विरोध असून सर्वसामान्य माणसांची मतांची प्रतारणा या सरकारने केलेली आहे, निवडणूक आयोगाने केलेली आहे. त्याच्यामुळं निवडणूक आयोगाला आमचं असं स्पष्टपणे आव्हान आहे की हे निवडणूक परत एकदा बॅलेट पेपरवर घ्यावी आणि हिंमत असेल तर सर्वांनी महायुतीने महाविकास आघाडीच्या विरोधात निवडणूक लढवून दाखवावी. जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 89 मतदारसंघामध्ये बॅलेट पेपर हे मॅनेज केलेले आहे, सॉरी, ईव्हीएम मॅनेज केलेलं आहे आणि ते ईव्हीएम मॅनेज केलेले असल्यामुळे ही निवडणूक बॅलेट पेपरवर घ्यावी असं आमचं मत आहे. आमचं एवढंच एक मत आहे की हे जे सरकार आलेलं आहे, काल ज्याचा शपथविधी झाला, हे दानवांचं सरकार देवाच्या नावाने आलेलं दिसतंय आणि दानवच देवाच्या नावाने लोकांची दिशाभूल करतायत आणि या सरकारला कुठल्याही परिस्थितीमध्ये खाली खेचणं ही सर्वसामान्य नुसती महाविकास आघाडी जनतेची नव्हे तर सर्वसामान्य जनतेची मागणी आहे की आपण ही निवडणूक परत फेर निवडणूक निवडणूक आयोगाने ही बॅलेट पेपरवर घ्यावी आणि तरच आणि तरच महाराष्ट्रामध्ये योग्य स्थिर सरकार येऊ शकतं आणि जनतेचं लोकशाहीचं सरकार येऊ शकतं. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी भारतीय घटना देशाला दिली, त्या घटनेचीच पायमल्ली या निमित्ताने कालच्या 23 तारखेला निवडणूक आयोगाने केलेली आहे आणि केंद्र सरकारने केली आहे. त्याच्यामुळे हे सरकार बरखास्त करावं आणि बॅलेट पेपरवर परत निवडणुका घ्याव्यात म्हणून महाविकास आघाडीचे आम्ही सर्व पक्ष, सर्व संघटना, सर्व समविचारी लोक आम्ही एकत्र येऊन हे आंदोलन रत्नागिरी जिल्ह्यामध्ये करत आहोत.
नमस्कार, मी युयुत्सु आर्ते. गेली 11 वर्षे ईव्हीएम विरोधातलं आंदोलन किंवा ईव्हीएम विरोधातलं वातावरण तयार करण्यासाठी प्रयत्न करतोय. मी आज महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करेन, कारण महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्यांनी ज्या पद्धतीने ईव्हीएम विरोधातली आघाडी उघडलेली आहे, हे फार महत्वाचं आहे आणि हे प्रत्येक घराघरामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण देश ईव्हीएमच्या विरोधात पेटणं आवश्यक आहे. याचं कारण ईव्हीएमच्या माध्यमातून जनतेचा कोणताही विश्वास या इलेक्शन कमिशननी घेतलेल्या निवडणुकीवर नाहीये. याचं कारण ज्या गावामध्ये 100 मतदान झालं त्या ठिकाणी 200चं काउंट असेल, ज्या गावामध्ये 70% मतदान एखाद्या पक्षाला झालं त्या पक्षाचा झिरो या ईव्हीएम मशीनवर दाखवलं असेल, किंवा एखाद्या घरात 10 मतं आहेत त्या उमेदवारालाही 2 मतं किंवा दाखवले गेलेली आहेत. ईव्हीएमच्या माध्यमातून संपूर्ण लोकशाही धोक्यात आलेली आहे. देश वाचवायचा असेल, सर्वसामान्य माणसाचं मत ज्याला त्यांनी दिलेलं आहे, हे जर त्याला ज्याला दिलेलं आहे त्याला मिळावं असं वाटत असेल तर ईव्हीएम हे देशातनं कोणत्याही परिस्थितीत नष्ट होणं फार आवश्यक आहे. या लोकशाहीतला जो महत्वाचा स्तंभ आहे इलेक्शन कमिशन, हा इलेक्शन कमिशन एखाद्या पक्षाचं बटीक असल्यासारखं ज्या पद्धतीने वागतोय आणि या देशामध्ये मग मीडिया असेल किंवा ज्युडिशरी, सुप्रीम कोर्ट असेल, हे एका पक्षाच्या काही व्यक्तींच्या दडपणाखाली जर वागत असेल तर या देशातील लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि आपण हुकुमशाहमध्ये आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय भवन पुनसकर, जिल्हा समन्वयक, उद्धव गट. ईव्हीएमच्या संदर्भात आज आपण धरणे आंदोलन इथे धरलेलं आहे. त्याची मुख्य कारणं अशी आहेत की आज रोजी महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुका ईव्हीएमवरती जिंकल्या गेल्या आहेत आणि लोकांच्या मनामध्ये मोठी शंका उत्पन्न झालेली आहे की ज्या ज्या ठिकाणी 10-10, 15-15 वर्ष, 8-8 वर्ष जे उमेदवार लाख लाख, दीड दीड लाख मताने निवडून येत होते, ते उमेदवार आज रोजी महाराष्ट्रामध्ये पडलेले आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला गेला तर ईव्हीएमचा हा सगळा घोटाळा जो आहे ते मतदारांच्या आज रोजी लक्षात आलेला आहे. उशीर का होईना पण मतदारांना कळलं की महाराष्ट्रामध्ये आज रोजी जे सरकार आलं आहे ते सरकार ईव्हीएमच्या माध्यमातून आलेलं आहे, लोकांच्या मतांवरती हे सरकार आलेलं नाही आहे. त्याच माध्यमातून आज जनजागृती अशी झालेली आहे की महाराष्ट्रामध्ये आज रोजी कमीत कमी 20 उमेदवारांनी सर्वोच्च न्यायालयांमध्ये न्याय प्रश्न दाखल केलेले आहेत. तिथे त्यांनी त्याचे पैसे भरलेले आहेत आणि ह्या माध्यमातून आज रोजी पाहिलं गेलं तर काही ठिकाणी उमेदवाराच्या घरामध्ये 4 मतं असताना सुद्धा त्या उमेदवाराला 2 मतं पडतात, त्याच्यामध्ये ती सुद्धा शंका झाली. आणि आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, आज रोजी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लोकसंख्या एवढी मोठ्या प्रमाणात जागृत झाली आहे की खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेमध्ये दिलेले आपल्याला अधिकार जे आहेत ते अधिकार आज रोजी हे सरकार वापरत नाहीत. ईव्हीएमच्या माध्यमातून निवडणुका घेऊन त्या निवडणुका ईव्हीएमच्या माध्यमातून जिंकल्या जातात. परंतु आमचं सर्वांचं म्हणणं ह्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून असं आहे की ह्या निवडणुका बॅलेट पेपरवरती व्हाव्या. बॅलेट पेपरवरती होण्याची प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे लोकांनी केलेलं मतदान हे लोकांना कळतं की मी मतदान ह्या सो अँड सो ह्या उमेदवाराला केलेलं आहे आणि माझं मतदान जे आहे ते हमखास त्या उमेदवाराला पडणार आहे. आज रोजी आपण पाहिलं गेलं तर अमेरिकासारख्या देशामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या जातात. मग इथल्या भारतातल्या केंद्रीय आयोगाने त्याचा का विचार करू नये ही सुद्धा बाब चिंतेची आहे, असं आम्हाला ह्या धरणे आंदोलनातून सांगूसं वाटतं.
मी दीपक राऊत, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी विभाग.
महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये ज्या निवडणुका होतात त्या निवडणुका ईव्हीएमच्या माध्यमातून घेतल्या जातात आणि ही अतिशय चुकीची, अविश्वसनीय घटना होत चाललेली आहे. महाराष्ट्रातल्या, देशातल्या जनतेचा ईव्हीएमवरती 0% विश्वास आहे, अजिबात विश्वास नाही. गेले कित्येक निवडणुका ह्या ईव्हीएमच्या माध्यमातून सेटल करून आपल्याला पाहिजे तसा निकाल बीजेपीच्या सरकारने घेतलेले आहेत आणि त्यामुळे लोकांचा याच्यात विश्वास उडालेला आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकामध्ये मारकरवाडीमध्ये त्या लोकांनी सांगितलं की आम्ही ह्या बीजेपीला एकही मत दिलेलं नाही आहे. असं असताना सुद्धा त्या गावामध्ये बीजेपीला मतं जास्त मिळाली आणि काँग्रेसच्या उमेदवाराला मतं कमी मिळाली आणि म्हणून त्यांनी तिथे स्वतंत्रपणे यंत्रणा उभी करून बॅलेट पेपरवरती इलेक्शन घेण्याचा प्रयत्न केला आणि दाखवायला सारखं शासनाला आणि कोर्टाला, सुप्रीम कोर्टाला की आम्ही हे मतदान केलं, जे मतदान केलं जे असं होतं आणि त्याचा निकाल असा लागला आहे, हे चुकीचं आहे, आमचा ईव्हीएमवरती विश्वास नाही. पण लगेच त्यावेळेला सुप्रीम कोर्ट आणि इलेक्शन आयोग यांच्या लक्षात आलं की ही अशा प्रकारचं जर घटना घडली आणि जर आम्ही केलेलं पहिली काम जे केलं आहे, जे चुकीचं काम केलं आहे, लोकांसमोर जनतेसमोर आलं तर जनता आमच्यावर अविश्वास दाखवेल आणि आमच्या विरोधात उठेल आणि म्हणून त्यांनी ते त्या प्रकारे मारकरवाडीमध्ये इलेक्शन होऊ दिलं नाही. त्यांच्यावरती खोट्या केसेस घातली, त्यांना भीती घातली आणि त्यामुळे लोकांना घाबरून ते इलेक्शन केलं नाही. पण जर ते इलेक्शन झालं असतं तर देशातला एक आदर्श झाला असता आणि लोकांना, जनतेला समजलं असतं, शासनाला समजलं असतं की अशा प्रकारे खोटे ईव्हीएममधून निकाल घेऊन हे सरकार बनतायत. केंद्रातलं सरकार आणि राज्यातले सरकार, दोन्ही सरकार खोटी आहेत. ह्यांच्यावरती लोकांचा विश्वास नाही, यांना जनाधार नाही आणि अशा प्रकारचे खोटी आलेले सरकार, ह्या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि ईव्हीएमला नष्ट करून बॅलेटवरती इलेक्शन घ्यावं अशी आमची मागणी आम्ही मांडतोय.